नमस्कार, मी कपिल, प्लॅनेट मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत kedar shinde सर आणि सूरज, दोघांचं खूप खूप स्वागत. निमित्त आहे झापुक झुपूकचं. सर, ट्रेलर खूप झापुक झुपूक झाला.
अहो, झापुक झुपूकच असणार, वादळ आहे ते आपलं.
ट्रेलर खूप झापुक झुपूक झाला, एक कलरफुल फिल्म आहे. मला एक विचारायचं, तुम्ही सूरजला बिग बॉसमध्ये एक आश्वासन दिलं होतं की तुला घेऊन मी सिनेमा करेल आणि ते तुम्ही नंतर पूर्णत्वास पण नेलं. तर ही प्रोसेस कशी सुरू झाली आणि झापुक झुपूक जे सूरजची जी लाईन आहे त्याच्यावरूनच सिनेमाचं नाव पण ठेवण्यात आलं?
सूरजवरून ते झापुक झुपूक नाव ठेवण्याचं कारण म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की suraj chavan म्हणजे झापुक झुपूक आणि झापुक झुपूक म्हणजे suraj chavan. इतकी ती गोष्ट त्यांनी लोकांच्या मनामनामध्ये रुजवली. त्यामुळे दुसरं कुठलं नाव ठेवण्याचं काही माझ्या डोक्यामध्ये आलंच नाही. आता राहिला सूरज, त्या कथानकाची गरज होती, त्या कॅरेक्टरला अशा पद्धतीचा मुलगा हवा होता जो रॉ असेल, जो मातीतला असेल, ज्याला ना बघितल्यानंतर तू असं त्या कथानकामध्ये तू हळूहळू हळू इतका इन्व्हॉल्व होशील की तू सूरजच्या सोबत अख्खा सिनेमा जाशील, असा विचार माझा होता आणि तो सक्सेसफुल झाला. सूरजला निवडताना मी त्याला किती ॲक्टिंग येते, त्याला हे सगळं जमेल का, असे विचार नव्हतेच. कारण मला ॲक्टिंगच नको होती. मला जसा सूरज आहे तसाच हवा होता.
खरेपणा.
आणि जमेल का, तर मग तो टेस्टिंग पिरियड माझ्यासाठी पण होता. मी आता 32 वर्ष झाली या इंडस्ट्रीमध्ये मी काम करतोय. पण त्याच्या अगोदर मी इंटर कॉलेजिएट एकांकिकांमध्ये जेव्हा काम करायचो आणि वेगवेगळ्या कॉलेजेसना जाऊन मी डिरेक्ट करायचो, तेव्हा मी नवखाच होतो, पण तरीसुद्धा थोडा एक्सपिरियन्स होतो, म्हणजे काहीतरी काम करत होतो. पण ती जी मुलं माझ्यासमोर असायची ना, ती इतकी नवखी असायची ना, त्यांना काहीच माहीत नसायचं. सो सूरज हा खूप पाण्यासारखा आहे, म्हणजे तू जो रंग टाकशील ना तो रंग तो घेतो. कष्ट होते, कारण कष्टाशिवाय फळ मिळणार आणि खूप मेहनत, म्हणजे आम्ही तर सगळ्यांनी मिळून खूप मेहनत घेतलेली आहे सिनेमासाठी.
फळ मिळणार.
कष्ट घेतलेत, 99% आमचे कष्ट आहेत. मी नेहमी 99% कष्टांना देतो आणि 1% नशिबाला देतो. आणि माझ्यासाठी 1% नशीब म्हणजे माझे रसिक प्रेक्षक आहेत. बस ते 25ला आल्यानंतर सगळं काही सेट होईल.
म्हणजे सर आता जवळजवळ 25 वर्ष झाली. केदार शिंदेचा नवा सिनेमा म्हटलं की एक्साइटमेंट असते. अनेक उत्तम उत्तम प्रयोग तुम्ही केले आणि सगळ्यात महत्त्वाचं केदार शिंदेंनी ज्यांना ज्यांना हिरो म्हणून प्रेझेंट केलं ही सगळी सामान्य घरातली मुलं होती. मग भरतदादा असेल, अंकुशदादा असेल, सिद्धू असेल, क्रांती रेडकर असेल, तर आता सूरज पण त्याच्यातच की सामान्य घरातला मुलगा ज्याला काही चेहरा नाही.
हां, म्हणजे कधी-कधी मला असं वाटतं की समजा त्यावेळेस जर हे सगळे सोशल मीडिया असते, तर आज जे सूरज सहन करतोय रोज, हा कोण आहे रे, याला काय हिरो घेतलाय, काय दिसतो, इथपासून जी सुरुवात आहे, त्या सगळ्या गोष्टी तेव्हा पण आमच्या बाबतीत झाल्या असत्या.
काय याच
पण शेवटी ऑल टुगेदर ना, हे कुणी काही बोलले तरीही शेवटी आम्ही त्यांची तोंड नाही बंद करू शकत. आम्ही फक्त आमचं काम त्यांना दाखवू शकतो. त्यामुळे 25 एप्रिल काही काही फार दूर नाही. सो हा सूर्य हा जयंत आहे 25 एप्रिलला.
सूरज, ट्रेलर झापुक झुपूक झालाय.
झापुक झुपूकच झाला टेलर आणि टेलरला लॉन्चिंगला बी नितेश सर आलतं म्हणून मी लय खुश होतो. हे हेड होतं ते काय म्हणतात लोस्टिंगला सर होतं ना, हा होस्टिंग का काय, होस्टिंगला बिग बॉसच्या आमच्या नितेश सर होतं म्हणल्यावर लॉन्चिंगला बी आमच्या टेलरला नितेश सर आलं होतं.
होस्टिंग.
मला किती खुशी झाली की मला माहित नव्हतं की नितेश सर येणार नाही आणि मला धक्का देणार नाही मागून, म्हणजे असा बावसा धक्का होता ना आमच्या म्हणजे बिग बॉसमध्ये. तर मागून आलं नितेश सर, मी डायरेक्ट म्हणलो, सर तुम्ही पाया पडलं गाल्यात पण.
भरत सरांची काय प्रतिक्रिया होती ट्रेलर? कारण तू भरत सरांसोबत फोटो टाकला होता आणि खूप सुंदर तू त्यांच्याबद्दल लिहिलं होतं. भरत सरांची काय प्रतिक्रिया होती या ट्रेलर टीजर बघून?
नाही, मला
सर आम्ही इकडं भेटलेलो कुठं,
पार्ल्याला दीनानाथ नाट्यगृह.
हा तिथं बी भेटलेलो आणि एक आमचा प्रमोशन होतं ना तिकडं बी भेटलेलो सरांच्या तिथं बी पाया पडलो आणि पब्लिक होतं.
भूषणला.
मस्त काम केलंय मग.
वा, म्हणजे एवढ्या मोठ्या कलाकाराकडे पावती म्हणजे मोठी गोष्ट आहे ना.
मला लय आवड आहे म्हणजे त्यांना मी ह्याच्यात बघितलं ना गाणं ते काय कोंबडी पराली ते त्यांची जातला जातला पिक्चर सरांचं, म्हणजे किती जुनं आहे ते, म्हणजे त्यांच्याकडून शिकायला आपल्याला लय काय असं म्हणतो.
सर, सूरजकडनं ह्या सगळ्या सिनेमाची तयारी करून घेणं खूप मोठं तुमच्यासमोर आव्हान असेल, कारण रियालिटी शो वेगळा आणि आतापर्यंत सूरजने जी कामं केली होती ती चरित्रात्मक भूमिका होत्या. पहिल्यांदा लीड रोल म्हणून तो येतोय समोर आणि प्रोजेक्ट खूप मोठा दिसतोय. सगळी यंग ब्रिगेड याच्यात आहे तुमच्यासोबत, त्यांना तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन हा सिनेमा केलाय, तर त्यावर.
सांगितलं ना की आपण नवनवीन प्रयोग करण्याची गरज आहे. कारण लोकांना जर नाविन्य मिळालं नाही, मग ते कथेच्या माध्यमातून पहिल्यांदा यायला पाहिजे आणि त्या बरोबरीने त्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून यायला पाहिजे. बाईपण भारी देवा एवढ्या प्रतिथयश ॲक्ट्रेसेस बरोबर मी काम केलं, पण तेव्हा निर्माता मिळताना मला नाकीनऊ आल्या होत्या. कारण लोकांचं असं म्हणणं होतं निर्मात्यांचं की या बायकांना बघायला काय गर्दी होणार आहे. तर माझ्याकडे कथा अप्रतिम होती ना आणि त्यावेळेस मी त्या सगळ्या लेजंड लोकांबरोबर काम केलं आणि त्याचं फळ मला मिळालं. त्यामुळे मला नेहमी हे वाटतं की आपण आपलं काम करूया. आपण आपल्या कामात किती इमानदारीत या सगळ्या गोष्टी करतोय याच्याकडे लक्ष देऊया. यश, अपयश या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. पण आपण ना अडाखे बांधत राहिलो ना, की मी हे केलं तर मग ते होईल, मग ते पण होईल, तर मग गडबड होते. आणि सिनेमा माझ्यासाठी एक एक मुलाला जन्म देण्यासारखी गोष्ट. म्हणजे 9 महिने आपण एका मुलाला जन्म देतो आणि ते सुखरूप बाळ येतंय की नाही, ते बाळ सुदृढ आहे की नाही आणि त्याचं संगोपन होऊन त्याचं पुढचे संस्कार व्यवस्थित होत आहेत की नाही. तर आनंद एकाच गोष्टीचा आहे, की हे सगळं करण्यासाठी मी आणि निखिल साने आम्ही दोघंही तेवढे सक्षम आहोत. कारण झापुक झुपूक हे बाळ आहे आमच्यासाठी आणि त्याची कंप्लीटली क्रिएटिव्ह बाजू ही मी जरी सांभाळत असलो, तरी ही लोकांसमोर फिल्म कशी जावी आणि काय करावं यासाठी jio studios आणि निखिल साने कॉन्टेंट हेड मराठीचे, ते इतके इतके फोकस्ड आहेत, की आम्ही ज्या पद्धतीने बाईपणला मॅजिक निर्माण केलं होतं, ते मॅजिक आत्ता लोकांना पाहायला मिळेल असा मला विश्वास वाटतो.
बाईपणचा विषय निघाला म्हणून न भूतो न भविष्यती असं यश या सिनेमाला मिळालं. म्हणजे अशा गावांमधून लोकं आली की त्या गावात कधी सिनेमा बघितला गेला नव्हता, तिथे थिएटर नाही, पण तिथून त्यांनी लांबचा प्रवास करून हा सिनेमा बघितला. तुफान पावसात सुद्धा महिला वर्ग मोठ्या संख्येने हा सिनेमा बघण्यासाठी गेला. आणि तेव्हा तुम्ही एक इमोशनल पोस्ट केली होती की हे यश बघायला 25 वर्षांचं मला वेळ बघावी लागली. तसं त्याबद्दल की कसा होता तो अनुभव तुमच्यासाठी?
खूप छान. पण परत तेच आहे ना, की आपली इंडस्ट्री अशी आहे ना, तुम्ही काल काय केलंय ना, याच्याबद्दल विचार करत नाही. तुम्ही या क्षणी आणि उद्या काय करताय याबद्दल बोलता. त्यामुळे बाईपणच्या यशाने कधी धुंदी आली नाही. ते यश कधी माझ्या डोक्यात शिरलं नाही. कारण त्याच्या अगोदर प्रचंड अपयश मी पाहिलं होतं आणि आजही मला एवढंच वाटतं, की मी त्याच्या पुण्याईवर लोकांना आणू शकेन. पण शेवटी मी जे काम करतोय, त्या कामामध्ये पण दम पाहिजे.
हं, हं.
तर आता सूरज आहे म्हटल्यानंतर त्याची पॉझिटिव्हिटी, कारण प्रचंड पॉझिटिव्ह आहे तो. पण मला शॉट संपल्यानंतर त्यांनी कधी येऊन "सर कसा झाला शॉट?" असं विचारलंच नाही. त्याचं एकच असायचं, काय विचारायचं?
भारी झालं ना.
ती जी पॉझिटिव्हिटी आहे ना, ही प्रचंड आहे. तर या 32 वर्षानंतर मला असा एक मुलगा मिळाला, की ज्याने मला शिकवलं. मला या सिनेमातून ही जी नवीन सगळी मंडळी दिसतायत तुला, याच्यानी मला जाणवलं, की मला अपडेट होण्याची गरज आहे.
हं.
मी जे सिनेमे यांना मी बसून जर मी अगं बाई अरेच्चा करताना मी असं करत होतो आणि तसं करत होतो सांगितलं असतं, तर त्याचा काही अर्थ नाही. सो जशी-जशी नवीन पिढी येईल, तशी-तशी मी त्यांच्याबरोबर काम करून मी स्वतःला अपडेट करून घेण्याचा प्रयत्न करेन.
हो.
So I am just blessed and I am very much happy की ही संधी परमेश्वरांनी, स्वामींनी मला दिली आणि बस अशा संध्या देत राहून दे. कष्ट घेण्याची तयारी आहे. फक्त ते 1% नशीब जे मला बघताय ना, त्यांनी येण्याची गरज आहे.
सूरज, सरांचे जर आपण सिनेमा, नाटक, मालिका बघितल्या, तर प्रत्येक कॅरेक्टर लोकांच्या लक्षात राहतं. प्रत्येक. तर तुला तुझं असं आवडतं कॅरेक्टर कुठलं सरांच्या सिनेमा, नाटक किंवा मालिकेतलं?
नाही, तरी नाटक नाही बघितलं माझं.
नाटक कधी नाही.
ते वाचला?
मला आपलं बरंच सरस.
बरंच सर.
हां, ते कोंबडी पालन 2 कॅरेक्टर असतात बघा.
हो, हो, हो.
एक आपलं कॉक कॉक ते कोंबडीच्या मागं पळतात आणि दुसरं ते काय असतं?
हो, हो.
ते दुसरं तो कॅरेक्टर असतं.
दुसरं एक कॅरेक्टर असतं डबल रोल आहे. तर ते 2 कॅरेक्टर सरांचे लय आवडले मला भरत सरांचे.
मला ना त्याला सही रे सही दाखवायचंय.
हो.
तर आता या सगळ्या प्रमोशनच्या गडबडीत आणि त्यात भरत पण आता श्रीमंत दामोदरपंताची शो करतोय. त्यामुळे सही रे सहीला त्यांनी थोडा एक कॉमा दिलाय. तर कधी आता सही रे सही जेव्हा असेल तेव्हा मला त्याला नेऊन दाखवायचंय. कारण ते मॅजिक त्यांनी नाटकातलं बघितलेलं. नाटकच पाहिलं. नाटक नाही पाहिलंस ना तू कधी?
नाही, कधी नाही कधी.
ते मला नाटक दाखवायचंय त्याला.
माध्यमांवर अशा चर्चा बऱ्याचदा होतात, त्याला तुम्ही सांगितलं पण की सूरजचा बायोपिक हा सिनेमा आहे. तर आपण तोंड बंद करू शकत नाही कोणाचंच.
माझ्या भाविक म्हणजे काय ते माझ्या जीवना-बिवना काय नाही ते पिक्चर.
हां, बरोबर.
सरांना पाहिजे होता तसा मी आहे, साधा सिंपल. फक्त ॲक्टिंग करायची नव्हती. ओरिजिनल पाहिजे होता. ओरिजिनल suraj chavan भेटलाय त्यांना. आणि माझं पब्लिक माझे जान आहे, माझं देव आहेत, फॅन म्हणजे माझं देव आहेत. मी त्यांना मानतो. मला किती नावं ठेवले ना, तीच डोक्यावर घेते.
हं, हं.
मला किती नाव ठेवू द्या, ते माझी आहेत, माझीच राहणार. मी मेलो तरी ती नाव माझं करत राहणार. एवढं तरी माझ्या फॅनला मी इतकं मानतो. आणि ते पिक्चर बघणार म्हणजे बघणार. माझा विश्वास आहे फिल्म 25 एप्रिल zapuk zupuk.
हा साधेपणा आणि खरेपणा याचं सगळ्यात मोठं बलस्थान आहे असं तुम्हाला वाटतं.
नाही आणि तो तो तसाच आहे. म्हणजे अजून एक 3 महिन्यानंतर जेव्हा तो खऱ्या अर्थाने मुलाखत देऊ शकेल आणखीन. कारण आज त्याला सिद्ध करायचं आहे आणि 25 एप्रिलला तो ती गोष्ट सिद्ध करेल, की बाबांनो मी काम करतो. मी नुसतंच रील करत नाही. आणि या लोकांनी हे काम करू नये, त्या लोकांनी ते काम करू नये, त्यांनी इकडे येऊ नये. हे सांगणारे आपण कोण आहोत ना? प्रत्येक जण आपल्या गुणांनी आणि आपल्या नशिबानी या क्षेत्रामध्ये येतो. स्वीकारायचं की नाही स्वीकारायचं हे रसिक प्रेक्षक ठरवतात. पण रसिक प्रेक्षकांना गायडन्स देण्याचं काम आपण नाही करायचं.
बरोबर, बरोबर.
आपण फक्त त्यांना या अशा कलाकारांना पोहोचवण्याचं काम करायचं. मी या मुलाला आता लोकांच्या पदरात टाकतोय. म्हणजे जे बिग बॉसवर या पोरावर प्रेम केलंय ते मी बघितलं, कारण मी बिग बॉसला कलर्स मराठीचा हेड होतो.
हं, हं.
ती प्रसिद्धी, त्याच्यावरचं प्रेम माझ्यासमोर आहे. त्याला मिळालेली मतं मला माहिती आहेत. त्यामुळे ना ती मतं ना ती रसिक प्रेक्षकांनी दिलेली आहेत. आणि हा एक पोरगा आहे ना, याला आईबाप नाही आहेत, पण हे पोरगं आहे ना त्यांच्या पदरात आहे.
तर त्यांच्या पदरातल्या माणसाला तुम्ही असं बाजूला नाही काढू शकत. आपण फक्त काय होतं ना, मी त्याच्याकडून काम करून घेतलेलं आहे. या पोराने खूप मेहनत घेतलेली आहे. आता ही मेहनत 25 तारखेपासून जी लोकांना दिसेल, त्याला रंग जणू दे.
मला पर्सनली असं वाटतं की सूरजला एक गुरु मिळण्याची गरज होती. आतापर्यंत जी दिशा दाखवेल आणि तो तुमच्या रूपाने त्याला मिळालेला आहे.
नाही.
सूरज?
खरं तर सरांनी मला लय मोठी संधी दिली. मला ह्याच्यातलं वाचायला लिहायला काही जमलं नाही. लहानपणी आमचा आई-बाप गेलं. म्हणजे मी गोट्या खेळत होतो तेव्हा माझा आप्पा मला सोडून गेला. नंतर आईने डोक्यात विचार घेतला, की टेन्शन घेऊन घेऊन तिला वेड लागलं. ती डोंगरात बसायची, रातची यायची 5 वाजता, पहाटे पहाटे वाजता आणि खटखट दरवाजा वाजवायची. माझी बहीण अख्खी आम्ही झोपलेलो असायचे आणि आईचा भास व्हायचा, की आई आई ती. आईने इतकं मला ना, ही काय म्हणतात आपलं चपात्या, आपण कसं ते कच्चं पीठ होतं ना, त्याच्या चपात्या बनवून खाया घालायची. एवढं येड लागले तरी आईची माया किती ही असते ना, की लेकावर किती प्रेम असतं, की ती ऐकूनच आईचं माझ्या शब्दातच लय ताकद आहे ना. आई म्हणजे काय बोलूच शकत नाही. आई म्हणजे कोण?
सर, शेवटचा प्रश्न. पूर्ण यंग ब्रिगेड सिनेमाच आहे. जसं तुम्ही म्हटलात की काळानुरूप आपण बदलत गेलं पाहिजे. तसं तुम्ही पण तो बदल काळानुरूप तुमच्यामध्ये पण घडतोय. तर सगळ्या यंग पोरांसोबत काम करण्याचा सर अनुभव कसा होता भन्नाट आणि त्यांना कसं तुम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये आणलं?
मी पण कधीतरी नवीन होतो ना रे. मला पण कोणीतरी संधी दिली. मी त्याची जाणीव ठेवायला पाहिजे ना, की मी आईच्या पोटातून दिग्दर्शक म्हणून बाहेर नाही आलो. मी धडपडलो, मी पडलो, मी परत सावरलो, मी उठलो, मी चालू लागलो, मी पळू लागलो, मग परत पडलो. असे सगळे स्थित्यंतर माझ्या आयुष्यामध्ये झाले आणि अजूनही होतील. हे काय माझ्या आयुष्यातला शेवटचा सिनेमा आहे असं नाही आहे. बरेच होणार आहेत अजून. आणि बऱ्याच वेळा यश मिळेल, बऱ्याच वेळेला अपयश पण हा पाठीशी म्हणजे डोक्यावर येईल. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये ना, मला जे शिकवलंय माझ्या आजोबांनी, मला असं वाटतं की ते फक्त ना मी ना शांतपणे कॅरी फॉरवर्ड करण्याची गरज आहे. मला जे येतंय ते मी या मुलांना दिलंय. आज त्यांना त्याची गोडी लागली, याच्यानंतर ते आणखीन 10 ठिकाणी, 25 ठिकाणी कामं करतील. तर त्यांना तेवढं समजेल की काय सिरियसली कुठली गोष्ट करावी. कारण ना आमच्या पाठीशी असे काही लोकं नाही आहेत किंवा असं काही माझी काही माझा कंपू नाहीये, की जे माझे रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत "वाह! क्या बात है! अप्रतिम" असं कौतुक करतायत. सैरे सई नाटकापासून, गंगाधर टिपरे सीरियलपासून ते बाईपणच्या सारख्या सिनेमापर्यंत मी जे जे केलंय ना, ते सगळं यश या रसिक प्रेक्षकांचं आहे आणि स्वामींचं आहे. कारण मी स्वामींबद्दल एवढंच म्हणतो, की ना मी जिवंत आहे ना, तो त्यांच्यामुळे जिवंत आहे.
माझी फॅमिली, माझी बायको आणि माझी मुलगी प्रचंड साथ देणारी लोकं आहेत. सो ना या सगळ्यांबरोबर काम करताना जो आनंद मला मिळालेला आहे ना, तो आयुष्यभर माझ्यावर राहील आणि पुढे मला काम करण्याची शक्ती देईल.
सर, जसं तुम्ही म्हटलात, तर यश अपयश तुम्ही तिघांनी बघितलं, म्हणजे भरतदादा असेल, अंकुशदादा, तुम्ही. पण त्या काळात तुम्ही तिघं एकमेकांच्या पाठीशी एकमेकांसोबत पूर्णपणे उभं राहिलात आणि त्याचे म्हणजे इंडस्ट्रीत त्याचं खूप सांगितलं जातं, की मैत्री असावी तर भरत अंकुश केदारसारखी. म्हणजे एवढ्या वर्ष अशा इंडस्ट्रीत आपण आहोत, की जिथे रोज नवे-नवे चेहरे बदलत असतात, मुखवटे असतात चेहऱ्यावर चढलेले. पण त्याच्यातही तुमची निखळ मैत्री तिघांची अजूनही आहे आणि तुम्ही अजूनही तिघांसोबत आहात.
अपेक्षा नाही आहेत ना कुठल्याच एकमेकांच्या बाबतीत. आणि एकमेकांना आम्ही मदत केली आणि कधीच आम्ही एकमेकांबद्दल दावा नाही केला की आम्ही यांनी मला मोठं केलंय किंवा त्यांनी मला मोठं केलंय. असले दावे नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्यावर शाहीर साबळेंचे संस्कार आहेत. कारण आम्ही तिघंही लोकधारामध्ये होतो. सो स्टारिझम जे असतं ना, ते मी शाहीर साबळेंचं आम्ही तिघांनी एवढं बघितलेलं आहे ना, की कितीही यश आलं तरी आमच्यामध्ये आम्ही जमिनीच्या आतच राहणार. आणि मी माझ्या मुलीला नेहमी सांगतो, काही झालं ना तरी पाय जमिनीच्या आत ठेवायचे, जमिनीवर पण नाही. कारण जमिनीवर ठेवली तर कधी ना कधीतरी हवा होण्याची वेळ असते.
हो, शक्यता असते.
पण जमिनीत ठेवली तर काही प्रॉब्लेम नाही.
सूरज, 25 एप्रिलला आपला सिनेमा येतोय झापुक झुपूक, प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
Zapuk Zupuk तुम्ही थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघायचा आहे आणि माझ्यावर एकदाच विश्वास ठेवा. कारण तुमचं भावान लय म्हणजे इतकं कष्ट घेतलेत ना पिक्चरसाठी. दार पाडलं, इतकं रक्त निघलंय. ती गाणं होतं, माझा रॅप होता.
हो.
ते गाणं होतं आणि रॅप माझा, ते लॉकेट होतं माझ्या गळ्यात. ती इथं शिरलेलं.
हो.
अख्खी चिलखंडीच लागतात ते. तर थांबलं नव्हतं, ते सीन दिला.
हो.
म्हणजे सर लगेच म्हणले, की आता ह्यो सीन मला पाहिजे. मग ती गाणं चालूच होतं. 3 दिवस गाणं करत होतो आणि लिपसिंग मला काही जमत नाही मॅचिंग करायला. मग ती एक-एक गाणं वाक्य तोंडात बसवलं तेव्हा ती लॅप अख्खा ही केलाय मी.
पण तो रॅप प्रमोशनसाठी हा फिरतोय, तर फुल त्या स्टाईलमध्येच म्हणजे सूरजचा पूर्ण मेकओव्हरच सर केला तुम्ही हा.
सेम ते रॅपर आहे ना डॉग, त्याने सेम माझ्या आवाजातच रॅप बनवला ना. मी बोलताना गुलीगत झापुक झुपूक, झापुक झुपूक, मी बोलताना गुलीगत झापुक झुपूक झापूक, मी फालतूला गुलीगत झापुक झुपूक, झापुक झुपूक, मी गोल गोल गुलीगत झापुक झुपूक झापूक आलो गुलीगत आम्ही इथं. तुम्ही लाडे बघा आता मग बुक्कीट टिंगूर.
वाह! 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 चलो सर, सूरज दोघांना खूप खूप झापुक झुपूक शुभेच्छा आणि सिनेमाला पण झापुक झुपूक यश मिळो.
आणि नक्कीच आमचा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघा.
बोललो आपण.
बोल.
<laughs> चलो, thank you sir.